नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कोणतेही डाळ तांदूळ न भिजवता न वापरता, ना पोह्याचा वापर करायचा आहे ना शिजलेला भात वापरायचा आहे, मस्त अशी झटपट रेसिपी बनवून दाखवणार आहे. ते तर तुम्ही पाहिलंच असेल थंबनेलमध्ये. तर आज मी तुम्हाला मस्त अशी स्पॉन्जी डोस्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. सकाळी उठता क्षणी सर्वांना पडणारा एकच प्रश्न, झटपट नाश्त्यासाठी काय बनवायचं आणि ते सुद्धा हेल्दी असायला पाहिजे. तर हा स्पॉन्जी डोसा बनवण्यासाठी मी जवळपास 2 मोठ्या वाट्या कुरमुरे घेत आहे. म्हणजेच की ह्या दोन्ही मोठ्या वाट्या मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. एक वाटी 1 कपाची आहे, म्हणजेच की 2 कप मी इथे कुरमुरे घेतलेले आहेत. जवळपास 5 ते 6 लोकांसाठी हा नाश्ता पुरेसा होणार. आता ह्या कुरमुऱ्यांना आपल्याला भिजत ठेवायचा आहे. बुडेल इतका आपल्याला पाणी भरून ठेवायचं आहे, म्हणजे बुडणार तर नाही, त्याला आपल्याला दाब देऊनच बुडवावं लागेल. तर हाताने हलक्या हाताने दाब द्यायचा आहे आणि हलक्या हाताने असं चोळून चोळून पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. ह्याला जास्त वेळ लागत नाही भिजायला, जवळपास 5 ते 6 मिनिटांमध्ये चांगल्या प्रकारे भिजतात सुद्धा आणि नरमसुद्धा पडतात. तर मंडळी, ह्याला थोडा वेळ साईडला ठेवूत आपण आणि दुसरं भांडं घेऊया. आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला रवा भिजत ठेवायचा आहे आणि हा रवा मी 1 कप इतका घेतलेला आहे, म्हणजेच की वजनी प्रमाणामध्ये 200 ग्राम इतका रवा आहे. बारीक किंवा जाड कोणताही रवा वापरला तर चालेल. आता ह्या रव्याला सुद्धा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आणि हो, मी इथे दही नाही वापरणार आहे ना लिंबू वापरणार आहे. बिना दही, बिना लिंबू आणि बिना सोड्याचा हा नाश्ता तुम्हाला झटपट बनवून दाखवणार आहे. आता चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे पाण्यामध्ये. तुम्ही भरपूर प्रकारचे डोसे खाल्ले असतील, पोह्याचा डोसा खाल्ला असणार, तांदळाचा, डाळीचा किंवा शिजलेल्या भाताचा डोसा खाल्ला असणार, पण एकदा ह्या पद्धतीने हा कुरमुऱ्याचा डोसा बनवून पहा. जितका सुरुवातीला नरम असतो तितकाच दिवसभर एकदम नरम मऊ लुसलुसीत राहतो आणि एकदम स्पॉन्जी राहतो, सोडा न वापरता बरं का. आणि एकदम परफेक्ट पद्धत आहे. आणि तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तुम्हाला मी तिथे माप दिलेलं आहे. आणि परफेक्ट माप आलं की डोसा अजिबात चुकणार नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर मंडळी, जवळपास ह्याला सुद्धा 5 ते 10 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे भिजू देऊ पाण्यामध्ये. तोपर्यंत आपण फटाफट चटणी बनवू. मस्त अशी लाल चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी पॅनमध्ये इथे मी 2 ते 3 लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा उडदाची डाळ घ्यायची आहे, सोबतच 1 चमचा चण्याची डाळ व 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. आता या सर्व जिन्नसांना काही वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. म्हणजेच की डाळ चांगल्या प्रकारे फ्राय व्हायला पाहिजे. डाळीला इतकंही फ्राय करू नका की ती करपून जायला पाहिजे, फक्त हलकासा रंग चेंज व्हायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आणि गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता डाळीचा थोडासा रंग चेंज झालेला आहे, म्हणजेच की कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपण एक कांदा वापरायचा आहे. कांदा कसाही कापून घेतला तरी चालेल. आणि सोबतच रंग चांगला येण्यासाठी आणि तिखटपणासाठी इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे एक. आता कांद्याचा सुद्धा कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला जास्त लाल होऊ देऊ नका, आता जवळपास एकाच मिनिटं परतून झालं आणि कांद्याचा फक्त कच्चेपणा गेला की यामध्ये आपल्याला एक टमाटर सुद्धा मिक्स करायचा आहे आणि सोबतच टमाटर लवकरात लवकर शिजण्यासाठी वरतून आपल्याला अर्धा ते 1 चमचा मीठ वापरायचं आहे किंवा चवीनुसार मीठ वापरलं तरी चालेल. आता चांगल्या प्रकारे सर्व जिन्नसांना आणि टमाटरला मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी टमाटे न वापरता सुद्धा, म्हणजेच की ही लाल चटणी तुम्ही टमाटर न वापरता सुद्धा बनवू शकता. टमाटर जागी आणखीन 2 ते 3 लाल मिरच्या किंवा बेडगी मिरच्या तुम्ही वापरू शकता, त्याच्याने सुद्धा चटणीला मस्त अशी चव येते. टमाटर वापरल्याने चटणीला आंबूस चव येते. तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर टमाटे न वापरता लाल मिरच्या 3 ते 4 वापरू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सर्व जिन्नस मस्तपैकी शिजलेले आहेत, म्हणजेच की योग्य प्रमाणामध्ये आपण परतवून घेतलेले आहेत. ह्याला जास्त आपण परतवून घेऊन ह्याला करपवून घ्यायचं नाही. हे मसाले जळाले की चटणीचा फ्लेवर चांगला येणार नाही. आता गॅस बंद करूया आणि ह्या मसाल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हा मसाला पूर्णपणे थंड झाल्यावरच ह्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. आता आपण मीठ तर अगोदरच वापरलेलं आहे, तर इथे चटणीला रंग चांगला येण्यासाठी मी इथे अर्धा ते 1 चमचा लाल काश्मीरी तिखट वापरत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आणि चटणीच्या बाइंडिंगसाठी इथे मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट वापरत आहे. शिवाय ह्याची चव सुद्धा चांगली येणार. आता तुम्हाला चटणी कशी आवडते खायला त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. मी इथे जवळपास पाव वाटी पाणी वापरत आहे आणि ह्या चटणीला एकदम बारीक वाटून घेतो. चटणी वाटून झालं की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि तुम्ही या चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्ही वाटलंच तर याला घट्ट सुद्धा वाटून घेऊ शकता, म्हणजेच की थोडंसं पाणी वापरून ह्याला घट्ट वाटून घेऊ शकता. आता या चटणीला खमंग तडका देऊ. तर इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे, सोबतच थोडेसे कढीपत्ता आणि फ्लेवरसाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे आणि ह्याला ह्या पॅनमध्येच म्हणजेच की ह्या तडका पॅनमध्येच स्टर करायचा आहे. मस्त असा तडका तुम्ही तुमच्या आवडीनुसार कसाही देऊ शकता, पण एकदम सोपा तडका दाखवला आहे. आणि ह्याला चांगल्या प्रकारे ह्या चटणीमध्ये मिक्स करायचं आहे. झाली की नाही झटपट चटणी. ह्या चटणीला साऊथ इंडियामध्ये कारा चटणी असं बोलतात किंवा लाल चटणी असं सुद्धा बोललं जातं. चला तर मंडळी, फटाफट चटणी सुद्धा तयार झालेली आहे. थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. आता जवळपास इथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत आणि कुरमुरे चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये भिजली आहेत. पाहू शकता हाताने सहज मॅश होत आहेत. आता काय करायचं, ह्याच्यामधलं पाणी अगोदर आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. कुरमुऱ्यामधलं पाणी वेगळं करून घेतलं तर हे कुरमुरे मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला कुरमुरे नाही वापरायचे असतील किंवा तुमच्याकडे कुरमुरे नसतील तर तुम्ही ह्याच्या जागी पोहे वापरू शकता, जाड पोहे वापरू शकता. 1 कप आणि 1 कप जवळपास किंवा अर्धा कप शिजलेला भात वापरला तरी तुम्हाला तोच रिझल्ट भेटेल जे या कुरमुऱ्यापासून डोसे बनतात. तर रवा सुद्धा मस्तपैकी असा 5 ते 10 मिनिटांमध्ये फुलला आहे, म्हणजे जवळपास 5 ते 7 मिनिटं झाली असतील आणि रव्याने चांगल्या प्रकारे पाणी शोषून घेतलेलं आहे. मस्त फुगलेला आहे रवा. जितका जास्त वेळ तुम्ही रव्याला सेट करण्यासाठी ठेवणार तितका डोस्याचा रिझल्ट एकदम बेस्ट येणार. आता हा रवा सुद्धा या कुरमुऱ्याबरोबर वाटून घ्यायचा आहे, म्हणून ह्याला सुद्धा ह्याच भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता तुम्हाला थोडासा डोस्यामध्ये आंबूसपणा पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही दही वापरू शकता किंवा लिंबू वापरू शकता किंवा दोन्ही जिन्नस न वापरता फक्त अर्धा ते 1 चमचा आमचूर पावडर सुद्धा वापरू शकता. पण मी ना दही वापरणार आहे, ना लिंबू, ना आमचूर पावडर. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम झटपट असा तुम्हाला डोसा बनवून दाखवणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि दरवेळी आपण जे नॉर्मल डोसे बनवतो ना, तांदूळ आणि डाळीचा किंवा तांदळाचा, तसंच बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे, मीडियम थिकमध्ये. कुरमुरे वाटून झाले की ह्याचं बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. जसं दरवेळी आपण डोसे बनवतो ना तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. जास्त घट्ट सुद्धा ठेवू नका आणि जास्त पातळ सुद्धा ठेवू नका. आता ह्या बॅटरमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जवळपास 1 चमचा रिफाईंड तेल वापरायचं आहे आणि ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तेल का वापरायचं आहे? तेल वापरल्याने नाश्तामधून एकदम नरम होतो आणि मऊ होतो, म्हणून तेल वापरायचं आहे. आणि हे दोन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे या पिठामध्ये एकजीव झालेले आहेत. आता काय करायचं, जवळपास ह्याला एक 5 ते 7 मिनिटापर्यंत पुन्हा झाकण लावून ह्याला रेस्ट देऊ, कारण की ह्याच्यामध्ये आपण रवा वापरला आहे. अगोदर आपण रवा भिजत ठेवला होता, तरी सुद्धा आणखीन एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर जवळपास इथे 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे ह्याला घट्टपणा आला असेल तर थोडंसं पाणी मिक्स करा, म्हणजे 1 किंवा 2 चमचे पाणी मिक्स करायचं आहे, जास्त पाणी मिक्स करू नका. आणि ह्याला एका बाजूने फेटून घ्या, म्हणजे काय होणार, चांगल्या प्रकारे ह्याला फेटलं ना तर ह्याला जाळी पडण्यास मदत होते. आणि जवळपास 5 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला वाटलंच तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्या वापरू शकता आणखीन ह्याला जास्त पौष्टिक बनवण्यासाठी, म्हणजे ढोबळी मिरची, गाजर, बारीक कापलेला टमाटर किंवा कांदा वापरू शकता. पण मी हे कोणतीही जिन्नस न वापरता, म्हणजेच की ह्या भाज्या न वापरता झटपट तुम्हाला स्पॉन्जी डोसा बनवून दाखवत आहे. आणि सोड्याचा सुद्धा वापर करणार नाही. तुम्हाला सोडा वापरायचा असेल तर ह्या वेळेस तुम्ही न फेटता ह्याच्यामध्ये सोडा वापरू शकता आणि चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊ शकता. आणि तुम्हाला 5 मिनिटापर्यंत फेटायचं पण नसेल आणि सोडासुद्धा वापरायचा नसेल आणि रिझल्ट तुम्हाला एकदम जाळीदार डोसा पाहिजे तर तुम्ही जवळपास ह्याला 3 तास या बॅटरला भिजत ठेवायचं आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे हे फुगणार आणि जाळीदार डोसा तयार होणार, मस्त असा स्पॉन्जी डोसा तयार होतो. जवळपास मी ह्या बॅटरला एक 5 ते 6 मिनिटं चांगल्या प्रकारे एका बाजूने फेटून घेतल्यामुळे बॅटर एकदम हलकंफुल झालेलं आहे. मध्ये हवा भरली की बॅटर हलकंफुलसुद्धा होतं आणि जाळी पडण्यास मस्त मदत होते. किंवा तुम्ही ह्या बॅटरला तुम्ही मिक्सरला काढून जवळपास 2 मिनिटापर्यंत एका बाजूने फेटूनसुद्धा घेतलं तरी चालेल. आणि परफेक्ट असं गुळगुळीत बॅटर तयार झालेलं आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता डोसे बनवून दाखवतो. तर हा मऊ लुसलुसीत नरम डोसा बनवण्यासाठी इथे मी स्पेशल डोसा तवा पॅन वापरत आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक तवा असेल तरी सुद्धा चालेल, पण तव्याला अगोदर चांगल्या प्रकारे गरम करून घ्या आणि तवा चांगल्या प्रकारे गरम झाला की थोडंसं पाणी शिपडायचं आहे. पाणी शिपडल्यावर टेम्परेचर एकदम लो होतं आणि याला चांगल्या प्रकारे अगोदर पुसून घ्या. आता स्पेशल डोसा तवा वापरत असाल तर ह्याच्यावर तेल लावायची काही गरज नाही आणि तुम्ही साधा नॉर्मल नॉनस्टिक तवा वापरत असाल तर 1 ते 2 थेंब तेल वापरू शकता. आता तव्याचं टेम्परेचर परफेक्ट झालेलं आहे. गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि ह्याच्यावर जवळपास एक पळी बॅटर सोडायचा आहे आणि हलक्या हाताने ह्याला पसरवून घ्यायचा आहे. पेपर डोसासारखे एकदम जास्त पसरवू नका बरं का, मग त्याच्याने डोसाला कुरकुरीतपणा येईल. आपल्याला हलक्या हाताने थोडासा आकार मोठा द्यायचा आहे आणि जवळपास वरतून जाळी पडेपर्यंत आणि पूर्ण बॅटर सुकेपर्यंत वाट पाहायची आहे. तर आपण पाहू शकता 1 ते 1.5 मिनिटं झालेली आहेत, वरतून डोशाला मस्त अशी जाळी पडलेली आहे. आता हलक्या हाताने ह्याला उलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला जवळपास 30 ते 40 सेकंदापर्यंतच भाजून घ्यायचा आहे. ह्याला जास्त वेळ भाजायची गरज नाही किंवा दुसऱ्या बाजूने नाही भाजलं तरी चालेल, तरी सुद्धा मी इथे दुसऱ्या बाजूने भाजून घेत आहे आणि पाहू शकता खालतून मस्त असा रंग आलेला आहे. इनो न वापरता, सोडा न वापरता, दही लिंबू न वापरता सुद्धा ह्याला जाळी पडू शकते, हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असाल. तर मस्त असा मऊ लुसलुसीत डोसा तयार झालेला आहे. चला तर मंडळी ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
कापसापेक्षा जास्त मऊ लुसलुशीत, ह्याला तुम्ही रुमाली डोसा सुद्धा बोलू शकता बरं का. आणि इतका नरम आहे, तोंडात टाकताच विरघळणारा हा डोसा प्रत्येकाला आवडेल, बघताच तुम्ही सुद्धा बनवाल. पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे, ना इनो ना सोडा, जबरदस्त असा 10 मिनिटात बनणारा हा डोसा इतका चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही वाटलंच तर याला शेंगदाण्याच्या चटणीबरोबर शेंगदाण्याचं तेल वापरून खाल्ला तर चवीला एकदम भन्नाट लागतो. हे पहा, एकदम मऊ जबरदस्त लुसलुसीत झालेला आहे. तर मंडळी आजची ही डोश्याची रेसिपी आणि ही लाल चटणीची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.